Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरण्याची आज अंतिम मुदत होती. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात आज अखेर अठ्ठावीस उमेदवारांनी तर हातकणंगले मतदारसंघात छत्तीस उमेदवारांनी अर्ज भरलेत. उमेदवारी अर्जांची छाननी शनिवारी वीस एप्रिल रोजी होणार आहे.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघातील उमेदवारी अर्ज भरण्याची आज अंतिम मुदत होती. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात अठ्ठावीस उमेदवारांनी बेचाळीस अर्ज दाखल केलेत. त्यामध्ये महाविकास आघाडीकडून श्रीमंत शाहू छत्रपती महाराज, महायुतीचे संजय मंडलिक, काँग्रेसचे बंडखोर बाजीराव खाडे, ब्लॅक पॅन्थरचे सुभाष देसाई तसंच मालोजीराजे छत्रपती आणि वीरेंद्र मंडलिक यांनी अर्ज भरले आहेत. हातकणंगले मतदारसंघातून छत्तीस उमेदवारांनी पंचावन्न अर्ज दाखल केलेत. त्यामध्ये महायुतीकडून धैर्यशील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर, शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील, शिवाजी माने, वंचितचे डी सी पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरलेत. या मतदारसंघातून कुंभोजच्या धैर्यशील संभाजी माने यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलाय. महायुतीचे खासदार धैर्यशील संभाजीराव माने तर अपक्ष धैर्यशील संभाजी माने या दोन उमेदवारांच्या नावात साधर्म्य आहे. उमेदवारी अर्जाची छाननी शनिवारी बावीस एप्रिल रोजी संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात होणार आहे.